तुळजापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाअंतर्गत सध्या तुळजापूर तालुक्यामध्ये अर्थसंकल्पातील बऱ्याच रस्त्यांचे नवीन डांबरीकरणाचे काम सध्या चालू करण्यात आलेले आहेत. बरेच रस्ते सध्या प्रगतीपथावर आहेत, काही कामे सध्या चालू करण्याच्या स्थितीत आहेत आणि सदरील डांबरीकरणाचे नवीन कामे हे दर्जेदार व गुणवत्तापूर्वक काम करण्याचा आमचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा मानस आहे. त्या पद्धतीने आम्ही सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सर्व साईटवर उपस्थित राहून हे सर्व कामे चांगल्या पद्धतीने कसे होतील याची आम्ही दक्षता घेत आहोत. परवाच जिल्हा परिषदच्या अंतर्गत असलेला इजिमा 71 या रस्त्यावर चिवरी गावापासून महालक्ष्मी मंदिरापर्यंतचा रस्त्याचे काम आमच्या विभागामार्फत करण्यात आलेले आहे. सदरील काम साधारणतः 1 किलोमीटर लांबीचे नवीन डांबरीकरणाचे काम होते. या कामामध्ये चालू असताना घाईघाईमध्ये कंत्राटदाराने काम उरकल्यामुळे सदरील कामाची रस्त्याची रायडिंग क्वालिटी ही चांगली आलेली नव्हती. त्यामुळे मी प्रत्यक्ष 26 जानेवारी 2025 रोजी या कामाची मी पाहणी केली. सदरील कंत्राटदार, गावातील सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक व सर्व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन या रस्त्याची बऱ्याच ठिकाणी पाहणी केली आणि त्यानंतर कंत्राटदारांना सदरील रस्ता हा गुणवत्तापूर्वक व दर्जापूर्वक कसा पूर्ण होईल या दृष्टिकोनात सूचना केल्या आणि सर्वांसमोर त्यांना तंबी देण्यात आली की हा रस्ता 17 फेब्रुवारी 2025च्या पूर्वी महालक्ष्मी मंदिराची जत्रा आहे, त्यापूर्वी हा पूर्ण करावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याप्रमाणे गेल्या 2 दिवसापासून सदरील काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि हे त्या 8 दिवसामध्ये हे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयास आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या विभागाअंतर्गत, सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत बरेच रस्ते, राज्यमार्ग, प्रजिमा रस्ते आपल्याला मोठ्या देवस्थानाला जोडलेले आहेत. अक्कलकोट देवस्थान आहे, नळदूरचं खंडोबाचं मंदिर आहे. असे जे रस्ते आम्ही काही रस्ते असे निवडलेले आहेत आणि आमच्या डिपार्टमेंटमार्फत आम्ही या महिन्यामध्ये साधारणतः मंगरूळ अक्कलकोट रस्ता, चिवरी रस्ता आहे, पुन्हा काठी रस्ता आहे, सांगवी रस्ता आहे, पुन्हा आपला वडगाव लाख तो आपला किळज रस्ता आहे. ह्या जे प्रमुख रस्ते आहेत या रस्त्यावर आमच्या विभागामार्फत रस्त्याच्या कडेने दुतर्फा चांगली वृक्ष लागवड करण्याचे आमचे नियोजन आहे. यामध्ये आम्ही साधारणतः एक 4,500 झाडांची लावण करणार आहोत. जी झाडांची म्हणजे उंची 7 ते 8 फूट उंचीची असेल आणि ते झाडांना योग्य प्रकारे तांत्रिकदृष्ट्या खोदकाम करणे, त्याच्यामध्ये काळी माती भरणे, खत टाकणे आणि चांगल्या प्रतीचे झाडे जे की रस्त्याच्या कडेला शोभिवंत राहतील आणि सावली देतील आणि जे झाडं टिकून राहतील अशा पद्धतीचे साधारणतः 4500 झाडं लावण्याचा आमचा हा म्हणजे मानस आहे. आणि त्यासाठी आज रोजी 5 फेब्रुवारीपासून आज आम्ही मंगरूळ ते अक्कलकोट रस्त्याची सुरुवात केलेली आहे आणि साधारणतः एक महिन्यामध्ये हा सर्व 4500 झाडं लावण्याचा आमचा जो मानस आहे तो पूर्ण करून ते झाडं भविष्यामध्ये कसे टिकतील आणि कसे जगतील हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्व नागरिकांना विनंती करतो, आव्हान देतो की हा आमचा जो उपक्रम आहे तो उपक्रम हा आम्ही प्रायोगिक तत्वावर हा करत आहोत. हा जर उपक्रम आमचा जर सफल झाला तर तुळजापूर तालुक्यातील सर्व जे मोठे असतील, छोटी असतील किंवा मध्यम प्रतीचे रस्ते असतील त्या प्रती सर्व झाडावर, सर्व रस्त्यांच्या वरती आम्ही रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्याचा आम्ही भविष्यामध्ये प्रयोग करण्याची आमचा म्हणजे कयास आहे, प्रयत्न राहील. त्यासाठी आम्ही सर्वांना विनंती करतो की आपल्या शेताच्या बाजूने धुरा असेल, बंधारा असेल किंवा नाली असेल तेथे आम्हाला आपलं नुकसान न करता आम्ही आमचं झाडं लावणार आहोत. त्यासाठी आपले पण आपल्या स्वतःचे पण सहकार्य पाहिजे. तुमच्या कुठल्याही शेतजमिनीमध्ये न येता बंधाऱ्यावर किंवा नालीमध्ये लावण्याचा आमचं हे आहे, प्रयत्न आहे. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की आम्ही सर्व नागरिकांनी या आमच्या उपक्रमास सहकार्य करावे आणि आम्हाला साथ द्यावी. धन्यवाद.